मुंबईतील ताडदेव येथील वेलिंग्टन सोसायटी प्रकरणाला नवीन वळण मिळाले आहे. आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात ज्या युवक गणेश मंडळ पोईसर राजा येथे झाली, त्या मंडळाला भेट देऊन दर्शन घेतल्यानंतर खासदार गोपाल शेट्टी यांनी महत्वाची घोषणा केली. त्यांनी सांगितले की, जर व्हॅलेंटाईन सोसायटीच्या रहिवाशांना न्याय मिळाला नाही तर मी राजकीय जीवनातून निवृत्त होण्याचा निर्णय घेईन. मागील काही दिवसांपासून माजी खासदार गोपाल शेट्टी हे या प्रकरणी सक्रिय आहेत. न्यायालयीन निर्णयाविरुद्ध ते ठामपणे लढा देत असून महानगरपालिकेची भूमिका संशयास्पद असल्याचा त्यांनी आरोप केला आहे. याच्या निषेधार्थ त्यांनी भायखळा येथे अग्निशमन दलाच्या विभागाच्या कार्यालयात धरणा आंदोलन देखील केले. या संदर्भात त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री मंगलप्रभात लोढा तसेच विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याशी चर्चा केल्याचे त्यांनी सांगितले. तरी देखील जर महानगरपालिकेने आपली भूमिका स्पष्ट केली नाही तर ते केस मुंडन करून बृहन्मुंबई महानगरपालिका विरुद्ध निषेध करतील असं त्यांनी जाहीर केले. या घोषणेमुळे व्हॅलेंटाईन सोसायटी प्रकरण आणखीन गाजण्याचे चिन्ह दिसत आहे.
सर्वानियला खेद कडाडले पर्वत उभर.
काय पूर्ण म्हणजे आपण स- हे जे आपला प्रवास आहे, पूर्ण अठ्ठावन्न वर्षाचा प्रवास आपण कसा बघताय आणि गणेश भक्तांना काय म्हणतो?
गणेश भक्तांना मी मनापासून शुभेच्छा दिल्या आहेत आणि हा इतक्या लांब प्रवासात, गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या प्रवासात जे जे निर्णय मी घेतला त्याच्यात मला लोकांच्या आशीर्वादाने यशच प्राप्त झालेलं आहे, यश प्राप्त झालेलं आहे. आणि या वेलिंग्टन सोसायटीचा जो निर्णय न्यायालयाच्या माध्यमातून आला त्यामुळे मी व्यथित झालो आहे. आणि वेलिंग्टन सोसायटीच्या लोकांना जर घर सोडून बाहेर पडावं लागलं तर मी निर्णय केला आहे का मी राजकीय कामातून स्वतःला अलिप्त करून घेणार, सामाजिक जीवनात काम करत राहणार, व्यवसाय करणार आणि व्यवसायातून कमवलेले पैसे मी काही भाग लोकांना वाटणार हे मी अगोदर अनेकदा डिक्लेअर केलं आहे. आणि इथे आता मी घोषणा केलं आहे, मी सुकन्या कन्या योजना जे युवक मंडळाच्या वतीने चालते त्यात पाच कोटी रुपये येणाऱ्या काळामध्ये जमा करणार. मी आहे, माझा मुलगा आहे आणि ती योजना आणखीन थोडा पसार त्याचा मोठ्या प्रमाणात करावा अशा प्रकारचं मी निवेदन केलं आहे. मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना पुन्हा एकदा निवेदन करीन का ह्याच्यात ताबडतोब त्यांनी हस्तक्षेप करावा. आणि मी न्यायिक सर्व मागणी करतो, मी कुठल्याही प्रकारचा मला बरं वाटतं म्हणून मागणी करत नाही, विदिन the rules मी सर्व प्रकारची मागणी करतो. काल मुंबई महानगरपालिकेच्या कौन्सिल ज्याला लाखो रुपये देऊन महानगरपालिकेने उभं केलं त्यांनी कोर्टात सांगितलं बाबा कशाला रिलीफ द्यायचा यांना, त्याचा काम होतं यांच्या पाठीशी उभं राहणं, पण ते विरोधात गेल्यामुळे कोर्टाला अशा प्रकारची भूमिका घ्यावी लागली. आणि म्हणून अशा चुकीच्या केलेल्या केलेल्या लोकांवरती कारवाई व्हायला पाहिजे. वेलिंग्टन सोसायटीचे लोक जे न्यायिक आहेत त्यांना घरातून बाहेर पडण्याची पाळी येऊ नये आणि जर आलं तर अशा प्रकारचा प्रेस कॉन्फरन्स, घोषणा, आंदोलन आपण भरपूर करत असतो, परंतु ह्या निर्णयाच्या विरोधात मी माझं मुंडन करून घेणार, केस काढून घेणार. त्यापेक्षा जास्त मी काय करणार, मी काही करू शकत नाही. हे मी निर्णय केला आहे आणि मला विश्वास आहे का महाराष्ट्र सरकार याच्यात हस्तक्षेप करून ही वेलिंग्टन सोसायटी एकच सोसायटी नव्हे तर येणाऱ्या काळामध्ये हे जर ऑर्डर आपण अंमलात आणलं तर अनेक सोसायटीच्या लोकांना सामोरे जावं लागेल, अडचणीला सामोरे जावं लागेल.
आपण धरणे आंदोलन सुद्धा त्या फायर ब्रिगेडच्या ऑफिसमध्ये केलेलं होतं, मात्र महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याचा आपल्याला मेसेज आला की हे सगळे जे कंप्लायन्स आहेत ते पूर्ण करण्यात आले, तरीसुद्धा काउन्सिलने, जे महानगरपालिकेचे काउन्सिल आहेत त्यांनी त्यांच्या विरोधात बाजू मांडली आहे. मग हे पूर्ण कायदेशीर बाब आपण पुढे कसं नेणार आहोत?
म्हणून सांगितलं ना, आता सरकार आहे, सरकारने ह्या गंभीर्याचा नोंद घ्यावं आणि असे कौन्सिल किंवा महानगरपालिकेच्या ज्या काही अधिकाऱ्यांनी जे चूक केली आहे, दिरंगाई केली, इतके लो इतके दिवस लोकांना हैराण केलं, त्यांच्यावरती कारवाई करावी आणि महानगरपालिकेच्या न्यायालयाने न्यायालयाच्या आदेशाच्या बाबतीत जो काही घर खाली करण्याचा आदेश आला आहे ते थांबवावं आणि आपण थांबवू शकतो, आपण थांबवू शकतो. जर थांबवलं तर मी पहिल्यासारखंच काम करत राहीन आणि जर नाही थांबवलं, लोकांना बाहेर बाहेर घरातून बाहेर पडावं लागलं तर मग राजकीय संन्यास पक्का आणि मी माझा केस मुंडन करणार.
आणि हे वेलिंग्टन सोसायटी जे आहे ते भविष्यात कुठल्या दुसऱ्या बिल्डिंग जे सदनिका आहे त्याच्यावरती अशी कारवाई होऊ नये म्हणून एक, एक मेसेज ठरेल.
केस मुंडन नक्की, कारण हा ऑर्डर जर इम्प्लिमेंट झाला तर अनेक बिल्डिंग ऑक्युपेशन बिगर लोक राहतात त्याच्यामध्ये. महानगरपालिकेचा जो कायदा आहे, ऑक्युपेशन सर्टिफिकेट घेतल्यानंतर बिल्डिंगमध्ये राहतं. पहिला आपण लोकांनी कायदा केला, ते एक चांगल्या हेतूने केलं, परंतु मधल्या काळात बिल्डर लोकांनी काम पुरा नाही केलं. आता तर बिल्डर लोकांच्या बाबतीत सर्व लोक बोलतात, परंतु या बेजबाबदार आणि भ्रष्ट अधिकारी लोकांनी वेळेवर काम नाही केलं. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो विसरणार नंतर मी, हे जर ऑर्डर इतका कडक ऑर्डर इम्प्लिमेंट झालं तर आजच्या तारखेला मी ऑन रेकॉर्ड सांगतो, नार्को टॅक्स करावा बिल्डरचा आणि ऑफिसरांचा. आज ऑक्युपेशन सर्टिफिकेट देण्यासाठी पन्नास ते एक कोटी रुपयांपर्यंतचा भाव आहे. हे ऑफिसर लोक पैसे घेतात आणि हे जर ऑर्डर इतका कडक इम्प्लिमेंट झालं तर हे भ्रष्ट अधिकारी ऑक्युपेशन सर्टिफिकेट देणार नाही आणि लोक घरात जाऊ शकणार नाही, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होईल. आणि म्हणून मला न्यायालयाला मी विनंती करू इच्छितो, एकदा आर्किटेक्टने कॉम्प्लायन्स फुलफिल करून ऑक्युपेशनसाठी अप्लाय केलं तर आठ दिवसात त्यांना ऑक्युपेशन सर्टिफिकेट द्या, अशा प्रकारचा आदेशही न्यायालयाने द्यायला पाहिजे. न्यायालय जर इतका मोठा आदेश घरातून बाहेर पडण्यासाठी जर करत असेल तर त्या अधिकाऱ्यांना सुद्धा न्यायालयाने आदेश द्यावा, एकदा आर्किटेक्टने पुटअप केल्यानंतर आठ दिवसामध्ये ऑक्युपेशन सर्टिफिकेट द्यायला पाहिजे, तर हे सिस्टम व्यवस्थित चालेल, नाही तर वन साईड होईल. अधिकाऱ्यांचा मनमानी कारभार जसा आता आता चालतो त्यापेक्षा भयंकर स्थितीने चालणार येणाऱ्या येणाऱ्या काळात.
असं जे अधिकारी आहेत आणि जे विकासक आहेत त्यांच्या संगनमताने हे सर्व सुरू आहे असं आपल्याला वाटतं?
नाही, याच्यामध्ये सर्वांना गुंतवणं बरोबर नाही. सर्व विकासक वाईट नाही आहेत, सर्व अधिकारी वाईट नाही आहेत, सर्व राजकारणी चांगले आहेत हेही मी म्हणणार नाही. काही राजकारणी लोकही कंप् ऑक्युपेशन सर्टिफिकेट देऊ नका म्हणून फोन करत असतात. हा सर्व मिलीभगत सर्वांचा चाललेला आहे. पण ठीक आहे, आता सर्व गोष्टीचा एकदमच उलगडा करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही.